शांतीशाम फार्म देवळीमध्ये आपले स्वागत आहे. चॅनल लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. बघू शकता मित्रांनो, आमच्या शेळीने तीन पिल्ले दिले आहेत. तर तिघेसुद्धा पिल्ले अगदी दृढ आहेत. तुम्ही बघू शकता, आज त्यांना फक्त आठ ते दहा दिवस झालेले आहेत जन्मून, तरीसुद्धा ते शेळीबरोबर अगदी छानपैकी फिरताना दिसत आहेत. तर बघू शकता, हे असे आमचं एक छोटंसं शेळी पालन. तर शेळ्या चारायला आणताना मला खूप वेळ काढावा लागतो. अशा प्रकारे शेळ्या खूप माझ्या अंगावरच्या आहेत आणि तुम्ही बघू शकता, अगदी ड्राय असा परिसर आहे. कुठेही पाण्याचा थेंबसुद्धा दिसत नाही. गुरांना ढोरांना पिण्यासाठी सुद्धा पाणी नाही आणि असा हा ड्राय परिसर आहे. आज काही काम नव्हतं म्हणून म्हणतो चला आता शेळ्या आपण थोडं चरायला सोडूयात, म्हणून मी शेळ्या शेळ्या चरायला सोडल्या आणि बघतो तर शेळ्यासुद्धा मस्त पाला झाडपाला खाताना मला दिसल्या. तरी अशाच नवनवीन व्हिडिओबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर पुन्हा भेटूयात.